शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, हे गाणं आपण सर्वांनी ऐकलेलंच आहे. आणि या गाण्याचा <clears throat> प्रत्यक्ष जीवनामध्ये प्रत्यय घेण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी गाण्यामध्ये मतितार्थ आहे की शूर आम्ही सरदार हे गाणं प्रत्यक्ष तुम्ही समाजातील प्रत्येक नागरिकाने अवलंब करायचा आहे. आपण शूर आहोत, आपण सरदार आहोत, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचे वंशज आहोत. हा क्लेम आहे, आपला क्लेम आहे. महाराष्ट्र माझा आहे, महाराष्ट्र आपला आहे, महाराष्ट्र छत्रपतींच्या वंशजाचा आहे, वारसांचा आहे. त्यामुळे शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, हे याच्यासाठी मी घेतलं की एक आमचे जळगावचे सहकारी मित्र आहेत शिवराम पाटील, यांनी जे दाखितलं की हे थर्ड क्लास लोक जे रात्री दार वाजून मतदाराच्या घरी जाऊन पैसे देतात आणि पैसे देऊन मतदानाची मागणी करतात. किती मतदार घरात आहेत? 5 आहेत, 5 दोन्ही 10,000 देतात आणि निघून जातात. <clears throat> Shivram पाटलांना मी लेख लिहून कळवला आहे, हा माणूस पैशाची लालच म्हणून घेत नाही, कारण हा माणूस शूर आहे, परंतु तो एकटा आहे. म्हणून तो म्हणतो शेजाऱ्याने घेतले म्हणून मला घ्यावा लागतील, बलजबरीने घेतो, नाविलाजाने घेतो, दबावामध्ये घेतो. तो दिवस संपले आहेत, आता ते दिवस राहिले नाहीत. सैनिक समाज पार्टीने ज्या 5 वर्षापासून कार्य केलं आहे, मानसिकतेवर कार्य केलं आहे, लोकांना निर्भय बनवायचं सल्ला दिला आहे आणि बनले आहेत, हिंमतबाज लोक बनले आहेत. कारण आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अनुभव आला की सैनिक समाज पार्टीचं नाव जोडलं तरी माणूस ऑटोमॅटिक शूर आम्ही सरदार बनतो. आणि त्याच धर्तीवर आमचे तुकाराम डफळ यांना तिसऱ्या क्रमांकाचं मतदान मिळालेलं आहे. आता मात्र नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये धूमधडाका होणार आहे. हाच मतदार, निर्भय मतदार, हिंमतबाज मतदार, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती, हाच मतदार आता उमेदवार होणार आहे.
उमेदवार होणार आहे, उमेदवारांची गर्दी होणार आहे. सैनिक समाज पार्टीच्या नावाने हे निवडणूक लढवल्या जाणार आहे आणि तो सैनिक समाज पार्टीने तर विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुरुवात केली होती, त्याच्यामध्ये यश मिळालं आहे. संपूर्ण महाराष्ट्र जागृत झाला आहे. त्यावेळेला जरी दडपणात पैसे घेतले होते, आता दडपणही नाही आणि दबावही नाही, भीती नाही, नथिंग is there. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नागरिक, प्रत्येक मतदार सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला म्हणजे तुमच्या विचारधारेला जोडला गेला आहे. आणि म्हणून ही सुरुवात, दमदार सुरुवात आता नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष अंमलात येणार आहे आणि सर्वचे सर्व महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा सर्व सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांच्या ताब्यात येणार आहेत. त्यामुळे निर्भय झालेल्या मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.